श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी स्वामी सेवेत खरं तर अगदी योगायोगानं आलेली आहे. माझी पारायणं करण्याची इच्छा होती, पण एकशे आठ पारायणं जर आपण केली तर मध्ये काही अडचण येणार नाही ना, असं नेहमी वाटायचं. तर माझ्या आयुष्यामध्ये, माझ्याच काय, प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये अडचणी असतातच. पण मला अनेक दिवसापासून फार चांगले संकेत मिळत होते, त्यामुळं मी स्वामी सेवा करायला लागले. स्वामी सेवा खरं तर करत असताना, करण्याच्या अगोदरच मला खूप चांगला स्वामींचा अनुभव आला होता. तेव्हापासून मी स्वामी सेवा करायला लागले. मी अनेकदा ऐकून होते की एकशे आठ पारायणं करतात लोक. मग मीही म्हटलं की चला एका दिवशी आपणही एकशे आठ पारायणाचा संकल्प करूया आणि ते पूर्ण करूया. पण अगदी योगायोगानं हा योग जुळून आला. खरं तर आज उद्या करता करता नेमका अचानकच चैत्र महिना आला आणि स्वामी समर्थांचा प्रकट दिन येतो. तर प्रकट दिनाच्या अगोदरच मी ठरवलं की आपण प्रकट दिनाच्या अगोदरपासूनच सुरुवात करूया एकशे आठ पारायणाला. म्हणजे काय होईल की गुरुपौर्णिमा येईपर्यंत आपले एकशे आठ पारायण पूर्ण होतील. मग त्यानुसार मी करायला सुरुवात केली. पण अगदी खरंच मला सांगायला अगदी आनंद होतो आहे की स्वामींनी माझ्याकडनं एकशे आठ पारायण अगदी उत्तम रीतीने करून मी संकल्प केला होता तसा संकल्प निर्विघ्नपणे पार पडला. या गोष्टीचा मला अत्यंत आनंद होतो आहे आणि खरंच सांगते की स्वामी सेवा करून मला खूप खूप समाधान वाटतं आहे. आता अडचणी म्हणाल तर प्रत्येकांच्या आयुष्यात असतातच, पण स्वामी जेव्हा माणसाच्या जीवनात येतात तेव्हा त्या अडचणी कधी येतात कधी जातात हे कधी कळतही नाही. मला एकशे आठ पारायणं करताना नेहमी नेहमी चांगले चांगले संकेत मिळत होते. एकही दिवस मला कंटाळा पारायण काळामध्ये मला स्वामींनी अनेक वेळा खूप चांगले चांगले संकेत दिले आहेत. प्रत्येक वेळी मला असा भास होता, जिथं मी पूजा मांडणी केली आहे तिथं प्रत्येक ठिकाणी मला स्वामी दिसत होते. आणि ग्रंथ वाचन करत असताना अगदी मी एक मांडी पारायण केलं आहे. मी एकशे आठ पारायणं अगदी एक मांडी केली आहेत. ज्यावेळी मी वाचायला बसते त्यावेळी पूर्ण वाचन झाल्याशिवाय, एक ते एकवीस अध्याय पूर्ण झाल्याशिवाय मी त्या जागेवरून उठत नाही आणि खरं तर उठण्याची वेळच येत नाही. स्वामी माझ्याकडून अगदी ते पारायण व्यवस्थितपणे करून घेतात. गुरुचरित्राचीही मी अनेक पारायणं केलेली आहेत. मी खरं तर स्वामींसाठी रोज अगदी कधी कधी तर उशीर झाला तर फक्त साखर ठेवायची त्यांच्यासमोर आणि आरती करून घ्यायची. पण तरीही स्वामी ते गोड म्हणून घेतात, कारण स्वामीसाठी आपण कोणता नैवेद्य दाखवतो, कोणती फुलं ठेवतो हे कधीच महत्त्वाचं नसतं. त्यांच्यासाठी आपण किती मनापासून करतो हे महत्त्वाचं असतं.
मला आधी कधी शक्यही वाटलं नव्हतं की मी पुढे जाऊन स्वामींची एवढी मोठी भक्त होईल. आज मी खरं तर स्वामींना फक्त माझा देव नाही तर माझा भाऊ मानते. आणि मला खरं तर मी स्वामींना भाऊ मानण्याआधीच त्यांनी अशा कठीण प्रसंगात माझं रक्षण केलं आहे. शेवटच्या श्वासापर्यंत मी फक्त स्वामींनाच माझा भाऊ मानणार आहे. स्वामी समर्थ हे अंतर्यामी आहेत. त्यांना सगळं कळतं, त्यांना सगळं दिसतं. अंधारात उजेडात जी काही गोष्टी होतात त्या सगळ्या गोष्टी स्वामींना दिसतात. त्यामुळं आपण पूर्णपणे स्वामींवर विश्वास ठेवायचा आणि त्यांची कुठलीही सेवा जर आपण प्रामाणिकपणे केली, चांगलं चांगल्या मनानं केली तर त्याचं फळ आपल्याला स्वामी नक्कीच देतात. मला तर स्वामींची मी आधी सेवा करतही नव्हती तरीही स्वामी माझ्या पाठीशी उभे राहिले होते. आत्ता तर मी त्यांची एकशे आठ पारायणं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं मला खात्री आहे की स्वामी माझं काहीही वाईट होऊ देणार नाहीत. ज्यांचं वाईट कर्म आहे त्यांना स्वामी शिक्षा देतीलच आणि ज्यांचं चांगलं कर्म आहे त्यांना स्वामी त्यांचा न्याय करतीलच. पहाटेची कितीही दमलेली असली तरी पहाटेची उठून मी स्वामींचं नामस्मरण करते. मला हे करताना कधीही कंटाळा येत नाही. मला खरंच एक गोष्ट सांगायची आहे की कितीही दुःखात असलं तरी माणसाने चांगलं कर्म आणि परमेश्वराची सेवा या दोन गोष्टी कधीही सोडून द्यायच्या नाहीत. कोणत्याही प्रसंगात परमेश्वर जो सत्यानं वागतो त्यांच्या पाठीशी नक्कीच उभा राहतो. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी अशक्यही शक्य करतीलच. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.